मेहरगाव येथे वृद्धांसह महिला व इतरांना मारहाण करणाऱ्यांना तात्काळ वाढीव कलम लावून अटक करा, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन पीडित कुटुंबियांनी पोलीस प्रशासनाला दिले आहे. गृह विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वजित जाधव यांनी तात्काळ सोनगीर पोलीस स्टेशनच्या प्रभारींना फोन लावत आरोपींना अटक करण्याचे आदेश दिले आहे. पोलीस प्रशासनाच्या तात्काळ प्रतिसादामुळे पीडित कुटुंबियांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानले आहे. पंधरा दिवसांपूर्वी मेहरगाव येथे पोपट लहानू टिळे, सोनू लहानू टिळे, अनिल लहानू टिळे, तोताराम रामा टिळे, युवराज तोताराम टिळे या आरोपींनी लाट्या काट्या व लोखंडी रॉडने चिमन सत्ता टिळे, ज्ञानेश्वर शिवराम कोरडकर, इंदुबाई शिवराम कोरडकर, सागर चिमन टिळे यांना जबर मारहाण करत जखमी केले होते. त्यांच्यावर भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू होते. याबाबत सोनगीर पोलीस स्टेशन येथे केवळ अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळे वरील आरोपींकडून अजूनही त्रास होत असल्याने पीडित कुटुंबियांनी गुन्ह्यात वाढीव कलम लावून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. यावेळी ॲडव्होकेट संतोष जाधव, राज चव्हाण यांच्यासह पीडित कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मान्यवर एस पी साहेबांना टिळेनगर वासियांवर मोठ्या प्रमाणात सत्ता सत्तावीस तारखेला हल्ला झाला होता. त्या संदर्भात सोनगीर पोलीस स्टेशनला तीनशे चोवीस कलमांतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु जे ज्यांना मार लागलेला आहे, जे फिर्यादी आहेत, ते आजपर्यंत सिव्हिल हॉस्पिटल शासकीय हिरेबोलला ॲडमिट होते. त्यांचा हात फ्रॅक्चर आहे, डोक्याला हेड इंजुरी आहे आणि असे तीन चार पेशंट आहेत. तर आमची विनंती अशी होती की एस पी साहेबांना या सर्व गोष्टीची माहिती देऊन जे काही महाराष्ट्रामध्ये गुंड लोकांच्या करवी, पैशावाल्यांकरवी जे काही गरिबांवर हल्ला होतो, अन्याय होतो, त्या अन्यायाला वाचा फोडण्याकरता एक माणूस पण घेऊन आम्ही एस पी साहेबांना सर्व घटना कथन करण्यासाठी आलो होतो. तर एस पी साहेबांचा आजही या धुळे जिल्ह्यामध्ये मला असं वाटतं दबदबा आहे. अजून जरी काही लोकांचा गैरसमज असेल, परंतु धुळे जिल्ह्यामध्ये, धुळे शहरामध्ये अजूनही कायद्याचं राज्य आम्हाला वाटतं. म्हणून आज आम्ही जाधव साहेबांना भेटतो आणि जाधव साहेबांनी लागलीच त्या कारणाने दखल घेतली आणि संबंधित पोलिसांना फोन केला. याबाबतचे सिरियसली गुन्हे दाखल व्हावेत अशा पद्धतीने त्यांनी आदेश केलेला आहे. त्या त्यासाठी आम्ही तात्काळ असाही आदेश केला की आरोपीची तात्काळ अटक झाली पाहिजे, या संदर्भात त्यांनी आदेश केलेला आहे. आम्ही पोलीस प्रशासनाचा आम्ही धन्य आभार मानतो आणि यापुढील जी काही घटना असेल तर ही घटना घडू नये यासाठी देखील प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने गांभीर्य घ्यावं.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.